नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत. असं मी पूनम, मी आपल्या आपल्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर आजचा हा व्लॉग मी होम डेकोर रिलेटेड बनवत आहे. तर होम डेकोर रिलेटेड का, तर मी आज सांगतेच तुम्हाला. तर आपण आर्मी फॅमिलीला बिलॉंग करतो, आपल्या प्रत्येकाकडे असे फौजी बॉक्स असतातच, कारण आपली पोस्टिंग होत राहते, घरी जाणं, परत क्वार्टर्समध्ये येणं, पुन्हा घरी जाणं, हे या गोष्टी आपल्या लाईफमध्ये ह्या चालूच असतात. तर त्यासाठी आपण हे फौजी बॉक्स आपल्या प्रत्येकाकडे असतातच सामान कॅरी करायला. कारण याचा यूज का होतो, तर जे आपलं सामान आहे जे तुटू फुटू नये, जे चांगलं सामान आहे, इलेक्ट्रॉनिक वस्तू म्हणा, काचेच्या वस्तू वगैरे, तर यातून सामान तुटण्या फुटण्याची शक्यता कमी असते, सेफ जाऊ शकतं सामान. तर यासाठी आपण असे बॉक्स ठेवतोच आपल्यासोबत. तर हे बॉक्स आता आपण क्वार्टर्समध्ये आल्यावर किंवा आपण घरी गेल्यावर तर ह्या बॉक्सचं करायचं काय, कारण हे असेच ठेवले तर ते दिसायला पण चांगलं दिसत नाही. तर मग या बॉक्सला यूज करून आपण होम डेकोर कसं करू शकतो, तर तेच आज या व्लॉग मी तुम व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्याकडे हे दोन बॉक्स आहेत जे की तुम्ही बघू शकता हाईटला खूप मोठे आहेत. ऑलमोस्ट जी विंडो आहे त्याला थोडंफार टच होते, तर इतके हाईटला आहेत ते. तर याला काय करायचं हे समजत नव्हतं मला. तर या बॉक्सचं काय करायचं मला तेच समजत नव्हतं की काय करायचं नेमकं. तर आता मी याला ठरवलं की याला आपण मिनी सोफामध्ये कन्वर्ट करायचं. तर या फौजी बॉक्सला मिनी सोफामध्ये कसं कन्वर्ट करायचं यावरच हा व्लॉग आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. हां लागते. तर फर्स्ट या बॉक्सना दोन्ही बॉक्सना असं एकसारखं लावून घेतलं मी. आणि आता याच्यावर माझ्याकडे एक ही चादर आहे, तर याला मी याच्यावर असं अंथरून घेणार. माझ्याकडे दोन पडदे होते जे की यूजमध्ये नव्हते, थोडे खराब झाले होते. तर मी त्यांना काय केलं आहे, असं दोन पडद्यांना एकत्र जॉईन करून घेतले अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. तर आता आपण याच्यावर याला हलवून घेऊ. तर पहिला मी ही चादर का अंथरली, कारण याचा कपडा सुळसुळीत आहे आणि या बॉक्सवरून तो बसला ना खाली येत होता, तर त्यासाठी पहिला मी चादर अंथरली. आता आपण याच्यावर याला ॲडजस्ट करू अशा पद्धतीने. तर ते असंच नाही सोडायचं, तर त्याला असं करायचं.
अशा पद्धतीने दोन हाईट करून इथं पिनअप करून घ्यायचा. माझ्याकडे इथे टाचणी आहे, मी टाचणी लावते इथे. हा आहे फायनल लुक. फौजी बॉक्सला मिनी सोफामध्ये मी कन्वर्ट केले. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याच्यावर गादी पण टाकू शकता, म्हणजे आणि थोडं ते बसण्यासारखी चांगलं होईल. तर अशा पद्धतीने मी फौजी बॉक्सचा यूज करून हा मिनी सोफा बनवला आहे. तर हा व्लॉग आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण आपल्या सगळ्यांकडे फौजी बॉक्स असतातच. तर त्यांचं काय करायचं हे सुचत नाही आपल्याला प्रत्येक वेळेला. तर तुम्ही ही ट्रिक यूज करून फौजी बॉक्सना तुम्ही यूज करून घर आणखी छान डेकोरेट करू शकता. तर हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.